विधान परिषदेत सकाळच्या सत्रात पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू झाली आहे. राज्यात अनेक विभागाच्या मागण्या असूनही अनेक विभागांना निधी मिळाला नाही तर काही विभागांकडे निधी असूनही तो खर्च करण्यात आला नाही असं सांगत कौशल्य विकास विभागाकडे राज्य सरकारने दुर्लक्ष केल्याची टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी यावेळी बोलताना केली.
कित्येक विभागाच्या मागण्या असूनही त्यांना पुरेसा निधी सभापती महोदय दिला गेलेला नाही आणि काही विभागाकडे निधी असूनही त्यांनी खर्च केले नाही. अशा दोन्ही गोष्टी या पूर्णपणे या बजेटमध्ये झालेल्या आहेत. कौशल्य रोजगारमध्ये 9,348 कोटी रुपयाची यावर्षी या विभागाला दिलेले होते, याचा खर्च फक्त 3,365 म्हणजे एकंदर संपूर्ण या हिशोबाने फक्त 24% स्किल या विषयावर खर्च आहे.
खर्च आणि उत्पन्नाचा योग्य ताळमेळ नसल्यामुळे राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे. गेल्या काही पुरवणी मागण्या आणि अर्थसंकल्पाची सांगड घातली तर मूळ अर्थसंकल्पापेक्षा 21% अधिक खर्च आहे, मात्र उत्पन्नाचे स्रोत वाढलेले दिसत नाहीत असं ते म्हणाले. राज्यावर 8 लाख कोटींचं कर्ज आहे, मात्र आर्थिक शिस्त लावण्याचे प्रयत्न होताना दिसत नाहीत असं दानवे यांनी सांगितलं. राज्य सरकारकडून योजनांचा केवळ गाजावाजा करण्यात येतो मात्र निधीची तरतूद केली जात नाही असं सांगत यंदा पहिल्यांदाच काही विभागाच्या मागण्या समायोजित म्हणजेच एकत्र करण्यात आल्या आहेत. पाणी वाटपात मराठवाड्यावर अन्याय केला जात असून समन्यायी पाणी वाटप करण्यास गरजेचं असल्याचं ते म्हणाले. अनेक पायाभूत सुविधा आणि अन्य प्रकल्पांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचं त्यांनी सांगितलं.